प्यार हो जाएगा. हंस मत पगले.
गाईस, पाणी पिलो.
हाय गाईज, आता आपण मशीन चालू करतोय टॅटूची.
मास्टर बाबरी, कशा तुम्ही? तुम्ही चांगले असाल तर आता मी आलोय मामांची तर पापड लाटायला. किती दिवस झालं आपण आल्यावर? पाच दिवस झालं ना. ज्या दिवशी चालल्या त्या दिवशी पापड लाटायला घेतल्या ना. तिकडं थोबाड झाले. यो बाब्या मा, ही परिधी, ही रचना दी, मम्मी, मावशी, आमचे गुणाबाई फॅमिलीचे मेन सदस्य आणि मी कर्तव्य नदैसचा बाप्पा. आणि तिकडे बघू शकता, तिच्या तोंडावर हसू आलेलं आहे.
आम्ही तिकडची व्हिडिओ काढली तिथे मामाने घातले अशी बघतो.
उद्या आहे दहावीचा रिझल्ट ना परतीची धगधग धगधग जसा आ नाही धगधग. आणि आपल्या नंतर कुठे जायचे? ब्लॉग तो आपल्या कुठे जायचे? हा तो
हा?
तिच्या थोबाडावर हसू वळला आहे. हसू बोल काहीतरी उद्या रिझल्टच्या बद्दल.
ती नापू होणार आहे.
आता र-
नाही, ती पण पास होणार आहे. असं समजू नका.
तर गाईज, पापड लाटायला घेतलेलं पण पापड झालंच ना. आणि मावशी आले, युगा मावशी आणि कल्पना मावशी. तर हे पण सांगता, आम्ही पण आम्हाला पण पापड लाटायचे. आता आले शेवया करून ना.
संपल्यावर पापड आलं.
काय
काय?
हा मोठा मोठा पापड लाटायला न्यायलाच लागेल असं बोल ना.
काय? तीन वाजलेले आहे आणि आम्ही चालले चार वाजता नाही आडोलीला मोनिका मावशी यांच्या इथं. आणि परत एकदा करीन कट. तर चला, नंतर भेटू.
काय, तुम्ही बघू शकता इथं आमच्या मामाने आम्हाला अं, असा हात वरती करून चॅलेंज दिलेला आहे आणि असं राहील त्याला श- म्हणजे लास्ट लास्ट खाली करेल ना त्याला शंभर रुपये देणार आहे. हात हात.
हा, एक पाय डोक्यावर.
नाही तर आमचा मामा बघू शकता कोसळलेला आहे, कोसळवाटी झालेली आहे त्याची.
एक पाय डोक्यावर.
हा, एक एक पाय कुठे?
यो आणि खाली गेलं आवड.
असा एक पाय असा.
सरळ ठेव ना मग.
राजूर पडला.
यो आवड आहे ह्यो. पाय नको ठेवू, ये पाय राहतो खाली, पाय नाही खाली.
मामा नीट थांब ना.
हे राहील डबल.
नाही, राजू राऊत.
ही पण गेली, ही पण गेली.
हात नको
ही पण गेली.
रचना राजू राऊत, रचना राजू राऊत, राजू राऊत.
हात नको पकडू.
रचना आज राऊंड आहे.
राजूचा पाय फकल्यान.
ये राजेश पायाचं जवळ ठेव.
शंभर रुपये.
ए, शंभर मध्ये जिंकलो, शंभर मध्ये आता.
हात चिपकला नाही हात चिपकवलं का तुम्ही?
नंबर शंभर मध्ये मी जिंकलो.
नाही, सगळ्या पहिले मी उभी राहिल्या, सगळ्या पहिले मी उभी आहो.
ना ना, डबल तुम्ही लास्टला तुम्ही लास्टला लास्ट राऊंड तुमच्या दोघांचा आहे.
ए, दे.
अरे नाही जिंकली तिने, हात खाली गेलं.
मग तिने आजकाल गेलो म्हणजे माझ्या वरती होतं ते.
जा मग या दोन वरती होत.
त्यात खालती आहे, ते काय ते?
जय
नाही, आता मी खाली गेलं, मला असं होतं ना तरी.
हा, मग आवड आहे.
ना ना, डबल आहे, डबल डबल राहते का?
ठीक आहे.
ए गाडी आलो तुमच्या डबल
ए रा बरे,
आली गाडी, आली बघ आवाज आली गाडी.
ए रा.
नाही आली.
अरे नाही, इकडे राय.
का नाही आली? अरे तुमच्या डोक्या उठून झाल्या ना.
बरी.
राहू दे, चल. हात नका वरती करू, हात दुखतान. एक ये पाय डोक्यावर ठेवा, एक पाय.
अ, एक पाय डोक्यावर.
मी पण मी पण
मी पण.
जय जय ए जय.
दहा मिनिटं राहा, थांब, टाइम दिला मी दहा मिनिटं.
ए तो असा डान्स
ए परी, ए परी, ए परी, परी त्यांचे पकडून चॉकलेट बनवून जायचं.
ढुंकी टिकर.
तो आता कुठं आहे? नवीन गाणं निघलो तो असं आहे, असं असं आहे.
पुष्पा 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 पुष्पा.
पुष्पा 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 राज.
अजय, ठीक आहे.
परे आवडे खरंच परे. अरे अरे, तिला आलं तर. ऐ, चुप.
ती नव्हती आली. कोण?
अरे कपते जावे.
पहिले मामा शंभर रुपये देतात का बघ.
राहू दे, नवीन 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 अंग अंगठा पकडून जा, अंगठा पकडून.
नवीन नवीन नवीन.
अंगठा ए दुसरा ना ना खाली अंगठी शालून पकडून तसं.
हा जे मी पण चल.
हा
आद्या अक्का ते पोचव खाली मग.
थांबा, ए दहा दहा मिनिटं.
नाही, अक्का खाली टेक पोचव, टच झालं पाहिजे.
हा हा.
आणि टाट राहायचा
हा.
असं बसल ना.
एकदम हलवा आकार टाट.
ए उभा
ओरम
हे बाबू, तू का बसले हा असा.
ओरम पाय अंगठा.
ए ए तवरा दाबायची लादे पुसायचे. वन.
सरका बाजूला.
अरे याचं याचं वर डोकं, याचं डोकं वर.
वन टू थ्री स्टार्ट.
हे कॅन्सल, एक काम करा, थांबा जरा.
आता ना, आता ना, आता ना,
ना, ऐक माझा. अरे माझा ऐक ना, अंगठा बकरा ना फक्त.
आता आता असं तीन केले, आता नाही होणार, आता येऊ ना. पहिले असा असा असा.
निघेल, ऐक ना.
I I I I.
ना, अंगठा बकरा फक्त बाबांच्या घरात जा ना, या फक्त बस.
ओके.
बाबांच्या घरात जा. अंगठा बकरा बाबांच्या घरी जा ना, रिटर्न या बस.
जायला तिथं उपटून परत.
जो पहिले येईल तो जिंकला.
ना, नको.
ओके ओके ओके
नको नको, मामा पैसे देणार मामा.
टिक टिक.
परी
आईला हे काय माझ्या तोंडावर येते? कोणचं आहे, कोणचा आहे?
इधर तो देख.
मत पगली प्यार हो जाएगा, हंस मत पगली.
गाईज, आता आम्ही चालतो मावशांच्या इथं मिठाई द्यायला आणि आता आम्ही चाललेलो आहे मणिका मावशांच्याच घरी. तर बघू शकता तुम्ही, ती मावशी तिथे आहेत आणि आम्ही फटाफट चालता जाऊ.
इथं हे बघा आमचे मोकाडे.
ए नको ब्लॉक.
अरे अरे अरे, सांडू नका.
गाईज, पाणी पिलो.
रद्दी खातो.
चालू आहे? झालं का तुमचं?
दारू ना पाणी आहे.
बरोबर दिसतं का? मस्त मस्त.
बरोबर, मस्त मस्त मस्त, एकच नंबर.
आम्हाला पसंत आहे, पसंत आहे.
से गाईज, तुम्ही बघू शकता इथे सगळी चहा प्यायला बसलेली आहे. कोण चहा प्यायला बसलेले आहेत. बघू शकता. आणि इकडे कोसळलेले आहेत. गाईज, आता आम्ही आडेलीला आलेलो आहे, म्हणजे कधीच पोचलेलो आहे. आता आम्ही चाललेलो मामाच्या टॅटू स्टुडिओमध्ये. बघू शकता हे सगळे बसलेले आहेत.
करणार आहे.
आम्ही आता इथं टॅटू करणार आहे, बघू शकता. आता मी इथं टॅटू करते आणि आम्हाला दाखवते कसं दिसतंय. तर चला, नंतर भेटू.
राजू टोका का हा, हे मला पाहिजे. प्रेम मीपणा करायचं.
इथं पाहिजे असा.
काही टॅटू करतो आता.
ना घरात रिएक्शन बघू मम्मीचं काय आहे.
म्हणजे रिअल टॅटू.
आणि फेक आहे, म्हणजे टेम्पररी चिपकवून.
नको घाला.
ओय, ओय, दे ना.
आपण मशीन चालू करतोय टॅटूची. आता कार्बन केलेलं आपण.
तुम्ही बघू शकता परी दिल्लीची वडापाववाली झालेली आहे, बघू शकता.
गाईस, बघू शकता मी दिल्लीची वडापाव आलेली आहे.
गुलाबी साडी आणि लाली लाल. आता मुंबईची कुत्री बना.
गाईस, माझं बेसन खराब झालेलं आहे. तुम्हाला माहित आहे का मी आयफोन फिफ्टीन वापरते?
हो, चोवा चोवा चोवा.
तोबा तोबा, सारा मूड खराब करते.
ए, तिची अशी नसतो ओरणी.
मग कशी असतं?
अशी. गाईज, या काय झाली?
गाईज, उद्या पेपर आहे, मग फास्ट देऊन बघते बाबा.
पेपर ना, रिझल्ट.
गाईज, आमचा दहावीचा उद्या रिझल्ट आहे. फास्ट देऊन बघते मी जरा. ट्राय करतो, ट्राय. मेलो तर मेलो.
मारशील बाय बाय.
ते गाईज, आता उठलेलो आहे आणि सगळी उठले. यो फक्त यो फक्त जरा पासवले. मामा येते आता. मामा चालले जिमला आणि चिंटू ना बाहेर पण आहेत. तर चला, तर भेटू.